पत्रकार खरं पाहायला गेलं तर सुधाभाऊ हा शुभ संकेत आहे की दर रविवारी पक्ष प्रवेश होतो, पक्ष दर रविवारी वाढतोय. वाढणारी गोष्ट नेहमी मोठी होते असं म्हणतात, असं मी म्हणजे मानतो की वाढणारी गोष्ट जी ती मोठी होते. तर तुम्ही 100% मोठे होणार, तुम्ही 100% आमदार होणार, त्याच्यात काही शंका घेण्यासारखं काय उरलेलं नाही. पत्रकार कधी कधी विचारतात, मग ते तिकीट कुठून आणणार, काय कुठून आहे? तिकीट आमच्या खिशात आहे विकास, आणि महायुतीचं आहे, महायुतीचं तिकीट आमच्या खिशात आहे, ह्या जाहीरपणे सांगतो. विषय असा आहे की निवडणूक सुद्धा भाऊ लढणार आहेत याची जाणीव ग्रामीण भागापासून शहरी भागापासून सगळ्या तळागाळातल्या लोकांना आहे आणि म्हणून लोक सुधाभाऊंकडे मोठ्या अपेक्षेने आणि मोठ्या उत्साहानं, विश्वासानं सुधाभाऊंच्याकडे येत आहेत, सुधाभाऊंचं नेतृत्व स्वीकारत आहेत. आता नेतृत्व विकास कोणाचं स्वीकारलं जातं? जो माणूस लोकांसाठी काहीतरी करतो. उद्या भरत भगतने ठरवलं घरी अंगावर घेऊन चादर घेऊन झोपायचं म्हटलं तर लोक कधी हात पण मारणार आहे, 15 दिवसांनी लोक विसरून जातील. तर सुधाकर हे नाव आगरी कर्जत तालुक्यात, खालापूर तालुक्यात, मतदारसंघातल्या शेवटच्या वाडी वस्तीवर गेलं तरी तिथे ऐकायला मिळेल असा आमचा नेता आहे. आणि हा नेता उद्याच्या काळामध्ये विधानसभेमध्ये तुम्हाला आमदार म्हणून पाहायला मिळेल हे सांगायला मी काही ज्योतिषी नाही, परंतु रोज काम करतो, कार्यकर्त्यांच्या फिरतो, गाव वस्तीवर जातो, त्या लोकांच्या वातावरणामधून सांगतो की उद्याच्या 2024च्या विधानसभेमध्ये कर्जत खालापूरचं प्रतिनिधित्व सुधाकर घारेच करणार. ह्या गोष्टी इतक्या आत्मविश्वासाने बोलत असताना हा फाजील आत्मविश्वास नक्की नाहीये. कधी कधी आत्मविश्वास लोकांकडे असतो पण तो फाजीलही असू शकतो. आम्ही ज्या पद्धतीने लोकांच्या मध्ये काम करतो, लोकांच्या मध्ये जातो, लोकांशी चर्चा करतो, लोकांच्या भावना तयार झाल्या. मी तुम्हाला सांगतो, 2024ची निवडणूक ज्या दिवशी लागेल त्या दिवशी प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक गावातला नागरिक, मतदार हा निवडणूक हातात घेऊन त्या ठिकाणी स्वतः निवडणुकीला उभा आहे. अशा पद्धतीने ही निवडणूक पाहायला मिळेल. यावेळची निवडणूक निश्चित पद्धतीने एक ऐतिहासिक निवडणूक होईल. मी या ठिकाणी पक्षामध्ये जे लोक येत आहेत त्यांचं मनापासून स्वागत तर करेनच करेन, पण अधिक लोकांना आपल्या पक्षाच्या, आपल्या नेत्याच्या विचारांचे बनवण्यासाठी आपण सगळेजण कामाला लागूया. आपण एका एकाने प्रत्येकाने एक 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 माणूस रोज जर जोडत गेलो तर निश्चित पद्धतीने येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्याला कार्यकर्त्यांना इतका प्रचंड कार्यकर्त्यांचा संच तयार होईल की आपलं काम विभागलं जाईल, वाटणी होईल आणि प्रत्येकाला ते काम सोपं होईल. उद्याच्या काळामध्ये निवडणूक जिंकण्याच्या दृष्टिकोनातून सुरू केलेला पक्षाचा उपक्रम, मग त्या ठिकाणी बूथ कमिटी असेल, गाव भेट असेल, या माध्यमातून कार्यकर्त्यांची साखळी उभी करत असताना त्याच्यामध्ये वारंवार कार्यकर्त्यांचा भरणा होतोय हे निश्चित पद्धतीने एक शुभ संकेत आहे की उद्याच्या काळामध्ये तुम्हाला मला एक विश्वासाचा नेता आपला मोठा झालेला बघायला मिळेल. त्याचं कारण असं आहे की सुधाकर घारे जिल्हा परिषदेची निवडणूक फक्त बीडमध्ये लढले. बीडमधून निवडून आलेला माणूस त्या ठिकाणच्या कर्जत खालापूरमधला जे जे जिल्हा परिषद विभाग आहे, जिथे जिथे ज्या ज्या अडचणी, मग पाण्याची असेल, आरोग्याची असेल, शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, अशा पद्धतीचा उपक्रम घेऊन काम करणारा, सातत्याने जनतेशी बांधिलकी जपणारा असा हा माणूस हा तुम्हाला मला नेता म्हणून लाभलाय. निश्चित पद्धतीने भविष्य काळामध्ये आपल्याला आपला भविष्यकाळ उज्ज्वल आहे, हे मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो. आम्ही लोक मंडळी कित्येक निवडणुका बघितल्या, पण अशा पद्धतीचं वातावरण मी कधी बघायला बघायला मिळालं नव्हतं. मी गावाच्या जेव्हा सुधाभाऊच्या बरोबर जातो, तिथे 100-500 लोक, 200-250 लोक बूथ कमिटीसाठी जमतात. पण कार्यकर्ते अशा अशा पद्धतीने येतात की जणू काय निवडणुकीचा प्रचाराला सभा सुरू झाली की अशा पद्धतीचं वातावरण आहे. आणि या वातावरणाचं निश्चित पद्धतीने फलित उद्या यश तुमच्या माझ्या जवळ आहे. अगदी यशाने म्हणजे यश मिळणार आहे म्हणून लगेच आळसावू नका, कामाला लागा, जोमाने लोकांच्या पर्यंत पोहोचा. सुधाकर घारेंचा विचार, सुधाकर घारेंचं काम, सुधाकर घारेंचं नेतृत्व लोकांच्या पर्यंत पोहोचवा. लोकांच्या पर्यंत ऑलरेडी सुधाकर भाऊ त्यांच्या कामाच्या माध्यमातून पोहोचले. मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी जाणीवपूर्वक या गोष्टीची आठवण करून देऊ इच्छितो. एक 8 दिवसापूर्वी माझ्या गावामध्ये बूथ कमिटीची बैठक झाली. माझ्या गावातली एक महिला, गरीब महिला, ती सुधाभाऊला त्या ठिकाणी भेटली. तिच्या नवऱ्याला त्या ठिकाणी तिचा डोळ्याचा काहीतरी प्रॉब्लेम होता, तिने विनंती केली सुधाभाऊंना. परवा शुक्रवारी सुधाभाऊने स्वतःच्या खिशातले 32,000 रुपये खर्च करून त्या माणसाची दृष्टी बनवण्याचं काम केलेलं, असं पवित्र काम करणारा माणूस. लोकांची तहान भागवतो, भुकेलेला अन्न देतो, ज्याला ज्याला आरोग्याची गरज आहे त्या आरोग्याची गरज पुरवतो, ज्याला शैक्षणिक गरज आहे ती शैक्षणिक गरज जो भागवतो. सुधाकर घारेंचं काम बघायचं झालं तर सुधाकर घारेंकडे खरंच दूरदृष्टी आहे. आपण कधी काही मंडळी गेले असतील, काही गेले नसतील तर आपण जरूर जा. सुधाकर भाऊंनी त्या ठिकाणी जी शाळा उभी केली, शिक्षण संस्था उभी केली, त्या शिक्षण संस्थेला भेट द्या. कधी कधी असं होतं की आपण ग्रामीण भागातून शिकायला शहरामध्ये येतो, कारण शहरामध्ये चांगलं शिक्षण भेटतं असं म्हटलं जातं. पण सुदैवाने म्हणा किंवा अजून कशाने म्हणा, हे आता म्हणायची वेळ आली की शहरातले लोक ग्रामीण भागामध्ये त्या खांडप्याच्या ठिकाणी शिकायला जातात, हे आपल्याला बघायला मिळेल. कर्जतमधून विद्यार्थ्यांची बस खांडपे गावाकडे जाते. आणि आतापर्यंत ग्रामीण भाग शहराकडे येताना बघितला, पण हा एक असा नेता निर्माण झालाय की त्यांनी शहरातल्या मुलांच्या शिक्षणाची सोय ग्रामीण भागामध्ये दर्जेदार शिक्षणाची सोय केली. भविष्यकाळामध्ये अशा शिक्षणाच्या सोयी कर्जत तालुक्यामध्ये सुधाकर घारे करतील. एक एक त्यांनी प्रायोगिक तत्व त्या ठिकाणी केलं. केवळ एवढं करून सुद्धा भाऊ थांबलेले नाही.
त्या भागामधल्या कष्टकऱ्यांच्या मुलांच्या नोकरीचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवला. मी आपल्या माहितीसाठी सांगतो, बीड जिल्हा परिषद विभागातील साधारण 1500 ते 1700 तरुण त्या ठिकाणी परमनंट नोकरी करतायत. मग किती चांगली दृष्टी, किती दृष्टी, किती काय नजर असेल, काय काय कामाचा गुरक असेल. त्या भागामध्ये त्यांनी एक 5 स्टार हॉटेल आणलं जिथे 500-700 लोक काम करतायत. त्या भागामध्ये मर्चंट नेव्हीचं कॉलेज आणलं, त्या ठिकाणी 500-700 लोक काम करतायत. छोटे मोठे बरेचसे उद्योग आहेत ते आहेत. मी आपल्याला कदाचित मला माहीत नव्हतं, सुधाकर घारे एक उद्योजक आहे. सुधाकर घारे मोठा उद्योजक आहे. सुधाकर घारेचा स्वतःचा स्टाफ साधारण 1800-1900 लोकांचा आहे. 1800-1900 लोक ती कुटुंब पोसणारा हा ज्या सगळ्यांचा पोशिंदा आहे आणि या जगाचा पोशिंदा हा उद्याच्या काळामध्ये तुमचा माझा नेता झाल्यावर निश्चित पद्धतीने या कर्जत तालुक्यामध्ये वेगळ्या पद्धतीचं काम आपल्याला बघायला मिळेल. या ठिकाणी पत्रकार आहेत, पत्रकारांची एक वेगळी नजर असते, ते सातत्याने शोधत असतात चूक कुठे आहे, बरोबर काय झालं याची जाणीव असणारी पत्रकार मंडळी आहेत. मला पत्रकारांना या ठिकाणी जाणीव करून सांगायचे की आम्ही स्वातंत्र्य म्हणून 75 वर्षात साजरी झाली आमची. 75 वर्ष साजरी झाली असताना हे सुधाकर घारेंना 100 गावांच्या मध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा करावा लागतो. याचा अर्थ त्या त्या काळामध्ये जे काय आमदार झाले, जे खासदार झाले, ते निरुपयोगी ठरलं असतं तर म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यांनी वास्तविकता हे पिण्याचं पाणी हे मूलभूत गरज आहे, रस्ते ही मूलभूत गरज आहे. विकास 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 म्हणतात, त्या विकासाला जर खऱ्या अर्थाने स्वरूप द्यायचं असेल तर उद्याच्या काळामध्ये इथे बसलेल्या प्रत्येक माणसाला मी सांगायला मागतो की सुधाभाऊ आमदार झाल्यानंतर त्यांच्याकडून मी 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 ते वेगळ्या पद्धतीने काम करून घेणार. आमच्याकडे संस्कार केंद्र झाले पाहिजे. आमची तरुण पिढी आज व्यसनाकडे चालले, त्यांच्याकडे कोणाचं लक्ष नाही. आजचे पुढारी असेल ते तरुणांना संध्याकाळी बोलवतात, पार्टीला बसवतात, मटन दारूची पार्टी देतात. त्यांना हे राज्यकर्ते कुठे घेऊन चालले याचा विचार करणं आता खऱ्या अर्थाने गरज आहे. आमची पिढी आता बर्बाद होण्याच्या रस्त्यावर आहे आणि ती वाचवायची असेल तर या कालखंडासाठी हा माणूस आमदार होणं हे तुमच्या माझ्यासाठी, तुमच्या माझ्या भावी पिढीसाठी, आमच्या पुढच्या नागरिकांच्यासाठी हा माणूस आता एक अतिशय उपयुक्त ठरणार आहे. ज्याच्याकडे काहीतरी लोकांच्यासाठी विजन आहे, ज्याला काहीतरी करण्याची उमेद आहे, त्याची मानसिक तयारी आहे. सुधाभाऊंना काय गरज नव्हती. बीड जिल्हा परिषद निवडून आलो त्याला काय आवश्यकता होती? 2017 सालापासून कर्जत तालुक्यातल्या वाड्या वस्त्यांच्यावर पाण्यात टँकर पाठवणं काय गरज नव्हती. पण सेवा भाव हा रक्तात असावा लागतो, तो गुणधर्म त्यांच्या रक्तामध्ये आहे आणि म्हणून ते त्या दिवसापासून करत आले की 2017 साली काय सुरेश यांना सुधाभाऊंना काय स्वप्न पडलं तुम्हाला विधानसभा लढायला मिळेल. परंतु जिथे मी एक जनसेवक किंवा लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो, मी तालुक्यातल्या माझ्या मतदारसंघातल्या लोकांना सुविधा देईन असं काम करणारा मी माझ्या आयुष्यात 35 वर्षाच्या सामाजिक राजकीय जीवनामध्ये बघितलेला आहे, एकमेव नेता आहे. आणि म्हणून माझ्यासारखा कार्यकर्ता सुधाभाऊंच्या पाठी आहे. सुधाभाऊंच्या पालखीला आम्ही खांद लावला आहे. ती पालखी विधान भवना पोचेपर्यंत, विधान भवनात जाईपर्यंत तो खांद काढणार नाही हा शब्द तुम्हाला देतो.
निश्चित पद्धतीने उद्याचा काळ मित्रांनो तुमचा, माझा, आपल्या सर्वांचा एक आनंदाचा क्षण, एक तुमच्या माझ्यातला सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आमदार म्हणून जेव्हा आपल्याला पाहायला मिळेल, त्या दिवशी निश्चित सगळ्यांच्या मनाला समाधान होईल आणि समाधानकारक 5 वर्षाच्या कालखंडामध्ये सुद्धा कडून काम देखील आम्ही करून घेऊ. मग तिथे एकनाथ धुळे असतील, अशोक पोपटराव असतील, मी असेल, रंजनाताई असतील, जी जी मंडळी आम्ही सुद्धा माझ्याबरोबर काम करतोय. केवळ तेवढंच नाही तर आज आपण बूथवर एक एक गावामध्ये 50-50, 60-60 कार्यकर्त्यांची कमिटी केली. हे सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन त्या भागामध्ये नक्की काय करायला पाहिजे याचं मंथन करून सुधाभाऊंच्या माध्यमातून ती काम आपण भविष्यकाळात करणार आहोत. निश्चित पद्धतीने एक वेगळा एक कर्जत खालापूरचं असं एक चित्र, वेगळं चित्र उभं करणारा असा नेता आपल्याला लाभला आहे, ज्याला खऱ्या अर्थानं लोकांची जाण आहे, लोकांच्या अडचणींची जाण आहे, लोकांच्या शिक्षणाची जाण आहे, लोकांना आरोग्याचा जाण आहे, अशी सर्व गुणांनी जाण असलेला हा नेता उद्याच्या काळामध्ये निश्चित या ठिकाणी आमदार होईल असा विश्वास व्यक्त करतो. पक्षामध्ये आता बोरगावची मंडळी येते, त्यांचंही स्वागत करतो. अजून काही मंडळी येत असतील त्यांचंही स्वागत. पक्षामध्ये येत असताना निश्चित पद्धतीने चांगल्या मनाने या, चांगल्या विचाराने या. याल तर शेवटच्या त्या मतदानाचं 5-6 वाजेपर्यंत बटन दाबेपर्यंत या. कधी कधी आमचा परवा एक कार्यकर्ता आला, सकाळी आला आणि दुपारी गेला, असा काही हे होऊ नका, त्याला काय अर्थ उरत नाही. यायचं तर मनापासून या. आता आम्ही मंडळी मनापासून आलो, तुम्ही इथं बसलेले सगळे मनापासूनच आहेत, परंतु आता काही वेळेला नाईलाज असतो. पण सुद्धा भाऊ तुम्हाला विश्वास देतो, त्या कार्यकर्त्याला जरी शिंदे गटाने नेला असेल त्याचे मत तुम्हाला पडेल हा शब्द तुम्हाला देतो. त्याचं मत सुद्धा तुम्हाला मी जाहीरपणे सांगतो की त्या अस्लम पानसरेचं मत हे सुधा घारेंच्या निशाण्यासमोरचं बटन दाबेल हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. त्याला नुसता आणला नव्हता, ठीक आहे, काही अडचणी असतील, गेला असेल, परंतु अशी गेलेली माणसं ही ती तो मनाने आला होता. त्याला फोडण्यासाठी कुठली सौदेबाजी झाली होती, कुठला व्यापार झाला होता, काय देवाणघेवाण झाली होती, त्याला तिथे काहीतरी खटकलं होतं म्हणून तो आला होता. माझ्या काय कार्यकर्ता मला काय सुद्धा विकत नाही घेतलाय, मला खटकलं, माझ्या मनाला जिथं खटकलं तिथून मी सटकतो, मी थांबत नाही. आता माझा स्वभाव आहे तसाच त्याचा पण स्वभाव आहे, तो माझा चांगला मित्र आहे. तर तो उद्याच्या काळामध्ये पत्रकारांच्या माहितीसाठी सांगतो, त्याला जरी शिंदे गटाने नेलं असेल तरी तो सुधाभाऊंचं बटन दाबेल हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.